जवाहर होते, अरे त्यात एक महान माझे भीमराव नेते. ना कधीच हरले, अरे मागे ना फिरले, ना कधीच हरले, मागे ना सरले. केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर. रुको. काल बडवानी जिल्ह्यात शो करत असताना बाबासाहेबांचे अनुयायी बसलेले होते आणि घोळकाच्या घोळका आमच्या आदिवासी बांधवांचा चाललेला होता. त्यांना वाटलं या जय भीमवाल्यांचा काहीतरी सुरू आहे. मैंने कहा, मेरे आदिवासी भाइयों, जरा मुड़कर तो देखो, ये प्रोग्राम केवल हमारा नहीं, तुम्हारा भी है. ही जाणीव जेव्हा इथल्या भारतीयांना होईल ना की बाबासाहेब हे एका जातीपुरते नाहीत, हे साऱ्या धर्मियांचे आहेत, साऱ्या मानवतेचे आहेत. शर्मा साहेबांसारखं मन, उदार मन जेव्हा होईल ना, तेव्हा खरं भारतीयत्व आणि खरं संविधानाचं प्रेम हे इथं अवतरेल. मी तर म्हणतो, समतेचं शेवटचं टोक जर कुठं असेल ना, ते सांगवीमध्ये माझ्या शर्मांच्या आणि माझ्या सरपंच साहेबांच्या हृदयात. आणि म्हणून केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. जरा या मुलीसाठी टाळ्या उद्या जरा, प्लीज टाळ्या उद्या जरा. वा. कोटी कोटी बहुजनांचा भीमवाली ठरला, बहुजनांच्या हितासाठी देश देश फिरला. अरे अमोल कीर्ती हो गाजे हो वरती, हो अमोल कीर्ती गाजे हो वरती, सर्वांच्या त्या ओठावर, सर्वांच्या त्या ओठावर. मेरे साथ सब गाएंगे. किती शोभला,
भीम नोटावर टायान कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर टायन कोटावर, शोभला असता भीम नोटावर टायन कोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर.